ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Manoj jaragePatil सोळा सप्टेंबरपासून मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले आहेत. ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही मनोज जरांगे पाटील यांची मुख्य मागणी आहे. उपोषण करणाऱ्या मनोज जरांगे यांच्याशी अजून सरकारने संपर्क साधलेला नाही. त्यात मंत्री गिरीश महाजन यांनी जरांगेच्या मागणीविषयी मोठं वक्तव्य केलं. नियमात आहे तसंच सरकार करणार, नियमबाह्य आहे ते आम्ही काही करणार नाही. मनोज जरांगे पाटील यांच्या ज्या मागण्या आहेत त्या कोर्ट देखील मान्य करणार नाही असं गिरीश महाजन म्हणाले. प्रामाणिक भूमिका आहे, मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे, मराठा समाजातील मुलामुलींना त्याचा फायदा झाला पाहिजे. जे आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकायला पाहिजे ते कोर्टात टिकायला पाहिजे ना. आम्ही निर्णय घेतला आणि कोर्टाने तो फेकून दिला, मग करणार काय, हे देखील महाजन यांनी सांगितलं. मुख्यमंत्री महोदय याकडे लक्ष देत आहेत. आमचं सगळं शासन, उपमुख्यमंत्री यात लक्ष घालत आहे. नियमात बसणारे आम्ही आरक्षण त्या ठिकाणी देणार आहोत. विधानसभेचे सत्र घेऊन आम्ही दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं आहे. जरांगेंचा सरकारला इशारा. मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्यासाठी मी जीवघेणा प्रवास सुरू केला. आमचा अंत पाहू नका, अजून वेळ गेलेले नाही, आरक्षण द्या, नाहीतर तुमचे सात तुमचे बारा तेरा वाजवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मनोज जरांगे यांनी सरकारला दिला. मनोज जरांगे पाटील यांनी आपले उपोषण सुरू करण्याच्या आधी जर मराठा समाजाला आरक्षण मिळाले नाही तर त्यासाठी देवेंद्र फडणवीस जबाबदार असतील असं म्हटलं. तसंच मी राजकारणावर बोलणार नाही, पण तुम्ही आमचा आरक्षणाचा प्रश्न सोडवा. आता मी राजकारणावर बोलत नाही, उपोषणालाच बसलो आहे असं म्हणत जरांगे पाटील भाजप नेत्यांना टोला लगावला होता.
सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.